हा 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 हा.
ए एम एल.
अच्छा, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खूप गडबड आहे. राणीला आंघोळ घातली, राणीला तयार केलं, किचन साफ केलं, टिकली हुडकते. माझे हाय तेला तेल लई लावलंय डोक्याला, बरं वाटतंय. हे बघा, किचन वगैरे क्लीन, पूर्ण क्लीन केलेलं आहे. असं हे भांडी वगैरे घासून पूर्ण आता फ्रीजमधनं बॉटल काढली एक नॉर्मल बाहेर ठेवून, म्हणजे प्यायचं पाणी म्हणून. तर आता पोछा लावायचं राहिलं आहे. असं बेसिंग वगैरे पूर्ण क्लीन केलेलं आहे, साफसफाई केलेली आहे. तर तुम्हाला सांगते कामन तुम्हाला हे करते, इंडक्शन पण साफ केलंय, फक्त आता राहते पोछा वगैरे. तर चला, माझ्या आयब्रो बघा भूतासारखी मी झालेली आहे. मला पुष्पा मावशीचा ब्लाऊज द्यायचा आहे, वहिनी येणार आहेत, बिचारे तो ॲडमिट होते, खूप बेकार वाटतंय. तर हे बघा, माझ्यासाठी मी पाणी एक ग्लास तो फ्रीजमधलं बॉटल काढली ना, ते गरमी आहे. किशा तुम्हाला ही गा-, गाईचा ग्लास पाणी पिऊन ठेवलंय गाईनं. मी घेतलाय चम्मच आणि माझ्यासाठी ज्यूस. ठीक आहे.
दूध नहीं है, खट्टा खट्टा जूस है.
हा तो बघा तिकडं बघा आमचं घर काय
नहीं, गैस जूस है मामा, वो गैस जूस है.
क्या है. तूने पिन लाया? पिन तर बघा तिकडं खोललेलं आहे, हवा यायला लागली खिडकी खोलून, आणि तिकडं सगळं असं फेकलेलं आहे गायूने.
देखो, इस पर लिखा है गैस से जूस.
हा क्या है,
गैस लिखा है, देखो गैस जूस,
कौन सा जूस लिखा है? पढ़ के बता तो, पढ़ के आता स्पेलिंग बताइए.
देखो गैस जूस लिखा है ना, गैस जूस.
हाँ हाँ स्पेलिंग बता. त्या आवळ्याचं बघा. हाँ स्पेलिंग बताओ, स्पेलिंग बघा. ये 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 जूस तो है, ये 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 पढ़ के बताओ. हाँ स्पेलिंग पढ़ के बता दो तो जूस वाले. बघा क्या है वो?
ए
हाँ ए ठीक से पढ़ो.
ए एम एन
हाँ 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 ये क्या क्या पहले पढ़ो. हाँ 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 ए आंवला.
ए एम एल ए
ये जूस की स्पेलिंग पढ़ो. हाँ जे है वो.
जे
हाँ you कहाँ है यू?
you
यू है ये, you for umbrella.
U for umbrella.
ये आई, हाँ ये सी, ये ई हाँ त्याला येतं तो कैसे लगा बोलो तो हाँ सी हो गया ना.
आई सी ये ई. और हिंदी वर्णमाला.
वर्णमाला बघितलं का हिंदी स्पेलिंग ये बोलो ये है आंवला जूस.
आंवला जूस.
अ, तो हिंदी में भी लिखा है पतंजलि
पतंजलि आंवला जूस.
आंवला जूस. आवला ज्यूस आहे आवला ज्यूस आमलाच म्हणते.
गेरू को आंवला जूस.
आवला आवला आमला नहीं आवला जूस.
आंवला
आवला आवला.
आंवला जूस.
हाँ ये भी है आंवला जूस. इस इंग्लिश मध्ये आमला बनता है.
और आंवला जूस को जूस बोलते हैं मम्मा.
हाँ क्या बोलते हैं?
आंवला जूस को ग्रेप जूस बोलते हैं.
अच्छा ऐसे बोलते हैं क्या?
भूल कहते हैं.
क्या बोलते हैं?
आंवला जूस को ग्रेप जूस बोलते हैं.
केक ज्यूस बोलते हैं. तर चला आता मी टाकलाय व्हिडिओ ह्याचा टाकलाय.
नहीं, आंवला जूस को ग्रेप जूस बोलते हैं.
तर चला मग आ बेटा.
मम्मा, आंवला जूस को ग्रेप जूस बोलते हैं. आप भी कहते हैं.
अच्छा अच्छा कवर करते. हाँ रुक दो रुक दो गिरा देगी पिन लेके आ जाना. हे तर आता वहिनीचा ड्रेस मी शिवलेला आहे.
अरे ये है ना.
हां आता सगळं शिवलेलं आहे ठेवते आणि नाडा घालून तुम्हाला सांगते मावशी कुठल्या आहेत पुष्पा मावशी. हे बघा आयब्रो कसलं झालं आहे ना तेल म्हणून लावले होठ सुकायला लागले पाण्याची कमतरता जावे बापू रागवायला लागले. टायमिंग बघा किती झालेला आहे अकरा बरोबर वाजलेत अकरा. उलटा घड्याळ आहे त्याला सरळ करा घड्याळ ठीक आहे. तर अकरा वाजले फक्त पाणी थोडं सकाळी घेतलेलं त्याच्यावरच आहे. लय कपडे शिवून झालेले आहेत तुम्हाला दाखवते मी. अशा कटिंग केलेले की तुम्हाला स्पेशल तास दाखवते ते आता नाही दाखवत. साडीला हे का वहिनीचं पहिलं दाखवूया आपण है का नाही नाडा कारण हेवी असल्यामुळे हट जा किशोर हट जा. एक मिनिट. और एक नाडा का है दोन अरे अरे दोन नाडा शिवलेत किशा का गया. हे मावशीचा आपल्या साडी आहे किशा कुठे गेला काय माहित पिलू पिन द्या ए किशा पिन द्या. तर तुम्हाला दाखवते मी. लिहा लिहा पिन द्या पिन पिन मुंह में रख नाही रखते ना. बघितलं का कसं करतंय पिन मुंह मध्ये हे पिन घेतलं पिनच्या मदतीने तो मोबाईल लेके आतो बेटा.
हाँ
हा मग मोबाईल लेके कहाँ फेक दिया. नाड्याचे खूप महत्व आहे कपडे खूप कमी असते मटेरियल मध्ये आणि नाडाच होत नाही काय करायचं बस सांगा होत बनतच नाही. बघा कसं करताय इथं ठेवते. हा तुम भी दिख जा. तर या इधर करो. हाँ हट जाओ इधर पीछे पीछे मेरे पास आके बैठ के करो. तर ह्या साडीला मी पिको फॉल केलाय ओके. खूप सॉफ्ट साडी आहे सातारच्या ताई आहेत तर खूप मस्त आहे डेली यूज.
अरे तुमको एक छोटे को भी बना रहे क्या?
हा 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 चुपचाप बैठो चिल्लाना नहीं तेरे लिए घुमर बनाया. तर हे बघा खूप सॉफ्ट आहे हेवी असं जड आहे. तर सातारच्या ताईंची साडी आहे झाली ताईंची साडी.
और ये
तर माझ्या पुष्पा मावशीचा अरे यार, फोल्ड करून ठेवलेला हा ब्लाऊज आहे मावशींचा उंचीचा मी घेतलेला. आता ह्याला हे करून घेतलंय, काय घेतलंय करून, पायपिंग आहे, खूप बारीक मस्त पायपिंग आहे. हे फोल्ड करून ठेवल्याबद्दल का नाही ते हे झाले, घड्या पडले आणि हे झालेलं आहे. सॉरी, मापानं उंची वाढवून घेतलेली आहे. पहिली उंची बघा खूप कमी आहे, कटोरी आहे, कधी घातलेलं वाटतं ब्लाऊज आता नाही माहीत. जयू तू शिव, मोठ्या बाजूचं शिवलेलं आहे, जयपुरी साडी. ओके, तर एका ताईची हे झाले. मग ह्याच साडी, ह्याच ब्लाऊजवरची ही साडी आहे, खूप छान आहे साडी. साडी इतकी छान आहे ना काय सांगू. हो का, जड आहे खूप साडी, खूप म्हणजे खूप जड आहे. ठीक आहे, ही साडी आहे. ठीक आहे, तर सगळं एकच कलर. वहिनीचा ड्रेस कुठे गेला पहिलं वहिनीचा, हे बघा हा जयपुरी ड्रेस जयपूरवरून आणलेला आहे मावशीने. तर हा असा शिवलाय. ठीक आहे, आणि त्याच्यावर पॅन्ट शिवायची होती, पण हा पॅन्ट ना तू एकच वेळ बसलाय ना, मग म मटेरियल गेलं. माझं काय नाही, मी म्हटलं शिवून देते वहिनी, तुमचं घालायचं घालणार असला तर ठीक आहे. तर इंटरलॉक करून शिवलेला आहे, कारण हा टिकणाराच कपडा नाही, म्हणजे धागा निघतो ना खूप, म्हणून पटियाला शिवलेला आहे. पटियालामध्ये बॉटम दाखवते तुम्हाला, हे असे आहे. ठीक आहे, तर ताईंचा दुसऱ्यांचा पण ड्रेस शिवून झालेला आहे, कोमलचा पण ब्लाऊज शिवून झालेला आहे. ह्याला हात शिलाई करायची आहे, त्याच कलरचं बघितलं पिसुरे कसं करतंय. हो का, पान आकाराचा गळा आहे, हात शिलाई करायची आहे. बॅक खूप छोटं, हाईट आहे माझ्या एवढी, आणि मटेरियल एवढंच निघालंय, गावाकडूनच आणलेलं आहे. ओढणी कुठे गेलं पटियाला, अरे यार ह्याच्यामध्ये पहिलं टाकूया आपण, कारण आता येतील बिचारी, उन्हात ऊन वाढलंय ना हो म्हणून, तर येता येताना त्यांना किती त्रास होईल. तुम्हाला काय सांगायचं, मावशींची तब्येत खराब झाली, आयसीयूमध्ये ॲडमिट होत्या, त्यामुळं त्यांना लेट झालं. मी असं लक्ष दिलं नाही, मला कळालं ना फोनवरून, मी केला तर फोन उचलला नाही, तर मला कळालं की परत मी म्हटलं फोन करून फायदा नाही, वहिनीच्या बाजूला अस्तर लावायचा का नाही मी नक्की सांगा. तर म्हणल्या अहो आईला ॲडमिट केलं आहे ताई, मला त्या वहिनीने सांगितलं. मग म्हणलं बापरे सॉरी. पण काल मावशीशी बोलणं झालं माझं, आयसीयूमध्ये तीन दिवस होती जयू, परत असंच बघा शिवला शिवलाईमधनंच ओळखी झाली, अशी यूट्यूबवाल्या अशी ओळख नाही त्यांची. तर काका जाऊन पंचवीस वर्ष झाले. तर म्हणली जयू मला तीन दिवस आयसीयूमध्ये ठेवलेलं आणि मी चार दिवस बाहेर राहिली, म्हणजे बाहेर वॉर्ड नॉर्मल वॉर्डमध्ये. आणि आता हाय म्हणली बी पीचा प्रॉब्लेम आहे गरमीचा त्यांना प्रत्येक वर्षी. तर मी म्हटलं काळजी घ्या मावशी, जास्त बोलू नका, खायचं प्यायचं सांगितलं, व्यवस्थित खाण्यावर लक्ष द्या आणि आपलं गोळ्या औषधावर वहिनीला पाठवून द्या म्हणून ही गडबड चालली. आता माझ्यापाशी येऊन पण त्या बसणार आहेत का वहिनी, त्यांना मावशीचं देखभाल, बा मुलं आहेत त्यांची पण, त्यामुळे तर जावं लागणारच का नाही. मग त्यासाठी मी रेडी करत आहे. आता दुसरा नाडा आहार आहार घावला की हम्म घावलाच बघा. तर चला जावई बापूंच्या पण मोबाईलमधली का नाही चार्जिंग खतम झालेत. तर मला का सगळीच म्हणते जयू ह्यो काही माझ्या एवढी हाईटला आणि दोन मीटरपेक्षा कमी क कपडा एवढा, रे बाप रे बाप, मला लय त्रास झालाय हा ड्रेस शिवताना लय. तरी पण जोड जाड लावून एवढं एवढं डोळं फुडून फुडून बनवलाय ड्रेस. <clears throat> ठीक आहे, काय नाही, आपली माणसं आपल्याला सांगणार आहे नाही, त्यामुळं शिवला. तर चला आता वहिनीचं पण येईल आता, मग देते फोल्ड करून व्यवस्थित त्यांच्या पन्नीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये पाच सहा ब्लाऊज कटिंग करून ठेवले, त्यांचीच पन्नी आहे ही वहिनीची, ह्यातनं काढायला लागेल मला. आणि ह्याच कारण खूप कपडे दिलेत ना त्यांनी शिवायला, मग त्याच्यातच द्यायला लागेल. आता काय चाललंय, येतेच शिवायला टाकायला बहिणी माझ्या युपी बिहारच्या आपल्या इथं भाजीजवळच माझ्यापाशी राशनचं दुकान आहे, भाजीचं चक्कीचं. मग इथं कपडे ठेवतात. मथुऱ्यात पण असंच होतं होयाचं, जम्मूमध्ये पण असंच होयाचं माझ्यासोबत. येते टाकतेत आणि पिशवी घेऊन जातात आणि येताना फिरायला येतात तवा कपडे घेऊन जातात. मग ती पिशवी घरातली हुडकावी लागती एक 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 मला. तर बरं वाटतं काही नाही तसं आहे ना. तर चला झाले नाडं टाकून, किशो बाय करतो. तर चला मी फोल्डिंग करून देते वहिनीला आता, मावशींचं लक्ष ठेवा म्हणून.
Bye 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 bye.
तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
Mama, आमला जूस को जूस बोलते हैं.
धन्यवाद. लव यू बोल रही है किशा. तर बघा कसं बसलंय राजा प्रधान की जय.
आमला जूस को जूस बोलते. बाय.
अच्छा ज्यूस टाकून पिते बरं का मी आता ग्लासमध्ये, हे हे हलवून पिते.
अरे आमला जूस को जूस जूस बोलो की इधर का है जूस.
हाँ जूस लिखा है, ठीक है, इस पे लिखा है, पढ़ के बताएगा ने. ओके हाँ अभी पढ़ाई कर रही थी वो ट्विंकल ट्विंकल है ना.
जूस खट्टा जूस पढ़ाई कर लिया.
हाँ चला बाय बाय कर दो.
ठंडा ठंडा.
हाँ.